कालपासून शिर्डी पोलीस प्रशासनाने पोलीसवाले असतील, ॲपे रिक्षा असतील, रिक्षावाले असतील, यांच्यावर कारवाई चालू केलेली आहे. आणि सांगायला खरंच म्हणजे अभिमान वाटतो पोलीस स्टेशनचा की जवळपास 40% गुन्हेगार याच्यातून निघालेले आहेत. त्याच्यामुळे मला शिर्डी ग्रामस्थांना या ठिकाणी आवाहन करायचं आहे, या ठिकाणी गरीब जे हातावर पोट भरणारे असतील, फुल विक्रेते असतील, त्याचबरोबर रिक्षा चालक असतील, ॲपे रिक्षा असतील, त्यांना थोडी म्हणजे कळकळीची आमच्या सर्वांच्या वतीने आवाहन करतो की काही काळ थांबा, जी घाण या शिर्डीमध्ये आलेली आहे ती बाहेर जाऊ द्या, हे गुन्हेगार प्रवृत्ती लोक बाहेर जाऊ द्या आणि एक शिर्डीमध्ये चांगल्या प्रकारचं वातावरण झालं तर आपण एकमेकांबरोबर चांगल्या प्रकारचं वातावरण तयार होईल आणि सगळ्यांचं पोट भरण्यासाठी आपण सद्गुरू साहेबांचा आशीर्वाद आहेच. त्याच्यामुळे आपण जी प्रशासन ही जी मोहीम राबवत आहे त्याला आपण सहकार्य करूया. थोडा त्रास हा सगळ्यांना होणार आहे, साहजिक तो त्रास होत असताना देखील आपल्याला देखील वेगवेगळ्या प्रकारची वागणूक मिळेल, परंतु आपण प्रशासनाला सहकार्य करा असे आवाहन या ठिकाणी मी सर्व स्तरातील साई भक्तांना या ठिकाणी करतोय. साईबाबांच्या सेवेत असणारे दोन निष्पाप युवकांचा निर्घृण खून झाला आणि त्याच पार्श्वभूमीवर शिर्डीमध्ये प्रचंड असंतोष उसळला. खऱ्या अर्थानं कारण देखील तसंच आहे, कारण अतिशय निष्पाप हे दोन युवक होते, बाबांच्या सेवेत जात होते, ड्युटीला जात असताना त्यांच्यावर अचानक असा प्राण हल्ला झाला आणि त्याच्यात त्यांना आपला जीव गमवावा लागला. खऱ्या अर्थानं आता गुन्हेगारांचा पापाचा घडा या ठिकाणी भरलेला आहे, कारण शिर्डीची भूमी आहे अतिशय पवित्र भूमी आहे आणि शिर्डीला एक वेगळ्या प्रकारचा इतिहास आहे आणि एक ऐतिहासिक शहर आहे आणि वेळोवेळी या ठिकाणी अशा प्रकारे जर गुन्हेगारी वाढत गेली तर निश्चितच सर्व विचारधारेचे आमचे शिर्डीकर एकत्र येतात आणि या गुन्हेगारीचा बिमोड करतात, हा इतिहास आहे. आता त्याच पार्श्वभूमीवर आमचे सर्व शिर्डीकर, मग वेगवेगळे विचारधारेचे असतील, वेगवेगळ्या पक्षाचे असतील, हे आता आम्ही एकवटलो आहोत, कारण आता आम्हाला कुठेतरी शिर्डी सुरक्षित करायची आहे, गुन्हेगारी मुक्त करायची आहे. कारण वेळोवेळी जर अशा प्रकारचे गुन्हेगार या शिर्डीमध्ये येऊन आश्रय घेत असतील, त्याचबरोबर या ठिकाणी टोळी युद्ध होत असेल तर कुठेतरी आमच्या भविष्यासाठी, आमच्या पिढीसाठी आणि दूरदूरून येणाऱ्या साई भक्तांसाठी आम्हाला कुठेतरी या ठिकाणी एकत्र येणं गरजेचं वाटलं आणि नामदार राधाकृष्ण विखे साहेब आणि सुजयदादांच्या नेतृत्वाखाली देखील आज आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. काल परवा नामदार साहेबांच्या उपस्थितीत ओला साहेब जे आमचे पोलीस मुख्य मुख्य आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी बैठक झाली. त्यावेळेस नामदार साहेबांनी स्पष्टपणे या ठिकाणी ग्राम सुरक्षा दल स्थापन करण्यासंदर्भात सूचना केल्या आणि याला अनेक प्रकारचे अधिकार देण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे या शिर्डीमध्ये भाई कोणी नाही, गल्लोगल्ली भाई झालेले आहेत. त्याच्यामुळे म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, भाई फक्त एकच आहे, सर्वांचा बाप फक्त साईबाबा आहे. आम्ही फक्त साईबाबाला घाबरणारे लोक आहोत. अनेक भाई गेले, आले आणि गेले या शिर्डीतून, त्यांचा नामोनिशान संपून गेला. आता शिर्डीचा काय भाई आहे आणि शिर्डीचे भाई गावकरी कसे आहेत हे आता आम्हाला सर्व गुन्हेगारांना दाखवून द्यायचं आहे. त्याच अनुषंगाने या ठिकाणी आम्ही आता ग्रामसभेचं नियोजन केलेलं आहे.
प्रशासनाला या ठिकाणी आम्ही जागा करण्याचं काम केलेलं आहे. मला या ठिकाणी प्रशासनाचं कौतुक करायचं आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी बऱ्यापैकी काम आता शिर्डीमध्ये गुन्हेगारी साफ करण्याचं काम चालू आहे. आताच मंगेश राणेंनी सांगितलं की जवळपास 40% गुन्हेगार या ठिकाणी पळून गेलेले आहेत. म्हणजे किती गुन्हेगार या ठिकाणी आश्रय घेत होते शिर्डीमध्ये, हे आता उघडकीस आलेलं आहे. जे सुजय विखे वेळोवेळी या ठिकाणी सांगत होते त्याचं प्रत्यंतर आज या ठिकाणी आलेलं आहे. त्याच्यामुळे शिर्डीचे संपूर्ण ग्रामस्थ समोर एकवटलेले आहेत. शिर्डी आम्हाला गुन्हेगारी मुक्त करायची आहे. त्या अनुषंगानं 10 तारखेला 5:30 वाजता आम्ही मूक मोर्चा, मशाल मोर्चा या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आणि सांगायला खरंच अभिमान वाटतो, आमच्या सर्व महिला भगिनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या कॅन्डल मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. साईबाबा संस्थानचे सर्व कर्मचारी, अधिकारी देखील या कॅन्डल मोर्चाला आणि ग्रामसभेला उपस्थित राहणार आहेत. त्याच्यामुळे एक वेगळ्या प्रकारचं महत्त्व या ग्रामसभेला आहे. त्याच्यामुळे मला निश्चितच येणारा काळ हा अतिशय चांगला काळ शिर्डीसाठी असेल असं आम्हाला वाटतं.